ब्रेक नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आता आपण पहा घेणार आहोत बातम्यांचा वेगवान आढावा. त्या अगोदर आपण एक महत्त्वाची बातमी बघू. काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार Pnpatil यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरलेली आहे. पहाटे एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान पाटील यांची प्राणज्योत मालवली. वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गांधी घराण्याचे विश्वासू म्हणूनच आमदार Pnpatil यांची आयुष्यभर ओळख झाली. विलासराव देशमुख यांचेही खंदे समर्थक म्हणून Pnpatil यांची ओळख राहिली आहे. गेल्या रविवारी सकाळी बाथरूममध्ये पाय घसरून पडल्यानंतर पी एन पाटलांवर चार दिवसांपासून उपचार सुरू होते. पाय घसरून पडल्यानं त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. आज सकाळी दहा वाजता आमदार Pnpatil यांचं पार्थिव जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलंय. त्यानंतर सकाळी अकरा वाजता त्यांचं पार्थिव मूळ गावी सडोली खालसामध्ये नेण्यात येईल. सडोली खालसामध्येच पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. आपण बघतोय वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. काँग्रेसचा निष्ठावंत शिलेदार हरपलेला आहे. विशाल पुजारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊया. विशाल, आपण बघतोय की आज सडोली खालसामध्येच पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील, काय अपडेट्स?
कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर मतदारसंघाचे आमदार Pnpatil यांचं आज सकाळी पहाटे पाच वाजता साडेपाचच्या सुमारास निधन झाले. या या निधनानंतर Kolhapur जिल्ह्यातील काँग्रेसचा निष्ठावंत नेता जो आहे तो हरपल्याचे हरपल्यामुळे शोककळा पसरल्याचं पाहायला मिळते. काँग्रेसचा निष्ठावंत नेता अशी त्यांची ओळख होती. गेल्या अनेक वर्षापासून पक्षाशी एकनिष्ठ होते ते. दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस असे दोन टर्म ते आमदार होते. या दोन टर्ममध्ये आमदार म्हणून त्यांनी जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये जनसंपर्क वाढवला, लोकांशी जवळीकता साधली, जनसामान्यांचा नेता अशी त्यांची ओळख होती. जिल्ह्यातील अनेक संघटना असतील, संघ असतील, संस्था स्थापन करण्यामध्ये त्यांचा सर्वात मोठा वाटा आहे वाटा आहे. Kolhapur जिल्ह्यातल्या गोकुळ दूध संघामध्ये सुद्धा त्यांचं सर्वात मोठं योगदान आहे. अनेक जिल्ह्यातलं अनेक कामां विकास कामांमध्ये त्यांचा सर्वात मोठा वाटा आहे. सुरुवातीला ते सांगरुळ मतदारसंघातून दोन हजार नऊ साली आमदार होते. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली ते करवीर मतदारसंघ या करवीर मतदारसंघातून ते आमदार झाले. रविवारी सकाळी राहत्या घरी ते पाय घसरून पडल्यामुळे त्यांना दुखा डोक्याला दुखा दुखापत झालेली होती. या दुखापतीनंतर कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात ॲस्टर आधार या रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं आणि त्या रविवारपासून काल आजपर्यंत त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र आज सकाळी पहाटे पाच वाजता त्यांची मृत्यूशी झुंज जी आहे ती झुंज अपयशी ठरलेली आहे. मुंबईतील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर सुहास बराले हे त्यांच्यावर उपचार करत होते. त्याचबरोबर अनेकही इतरही आणि तज्ज्ञ डॉक्टर त्यांच्यावर उपचार करत होते. मात्र आज सकाळी पहाटे त्यांचं निधन झाल्याची बातमी समजल्यानंतर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली आहे. कोल्हापुरातला एक प्रसिद्ध आणि प्रसिद्ध नेता प्रसिद्ध नेता आणि काँग्रेसचा निष्ठावंत नेता अशी त्यांची ओळख होती. अनेक नेत्यांनी ते रुग्णालयात दाखल झाल्यापासून त्यांना भेटी दिलेल्या होत्या, त्यांची विचारपूस केलेली होती. कोल्हापूर जिल्ह्यातले काँग्रेसचे मोठे आमदार आमदार आणि नेते सतीश पाटील हे सध्या परदेश दौऱ्यावर आहेत. मात्र तिथून ते फोनवरून त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या तब्येतीची तब्येतीची विचारपूस करत होते. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ हे देखील सध्या परदेश दौऱ्यावर आहेत. ते सुद्धा पर तिथून फोन कॉलवरून त्यांच्या तब्येतीची विचारपूस करत होते. शाहू छत्रपती महाराज हे दररोज त्यांच्या संपर्कात होते, रोज त्यांच्या तब्येतीबाबत विचारपूस विचारपूस करत होती. काँग्रेसचे अनेक मोठे नेते त्यांच्या त्यांना भेटी देऊन भेटी देऊन गेलेले होते. आज सकाळी त्यांच्या निधनाच्या बातमीनंतर कोल्हापूर जिल्ह्यात एक काँग्रेसचा मोठा नेता हरपल्याची सध्या हरपल्याचं सध्या पाहायला मिळतंय.
निश्चित निश्चित विशाल, काँग्रेसचा एक निष्ठावंत शिलेदार हरपलेला आहे, त्यामुळे कार्यकर्ते सुद्धा आपल्याला दुःखात बघायला मिळत आहेत. आता याच्या पुढे नेमका कार्यक्रम आज दिवसभर कसा असणार आहे, किती वाजता त्यांचं पार्थिव आणलं जाईल?
आज सकाळी दहा वाजताच्या सुमारास काँग्रेस कमिटी भवन या ठिकाणी त्यांच्या त्यांचं अंत्यदर्शन अंत्यदर्शन दर्शनासाठी पार्थिव ठेवण्यात येणार आहे. आणि तिथून पुढे अकराच्या सुमारास सडोली खालसा या त्यांच्या मूळ गावी त्यांचं पार्थिव अर्थदर अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येईल. तिथून पुढे दुपारी एकच्या सुमारास त्यांच्या पार्थिवावर अंत्यविधी होतील, अंत्यसंस्कार करण्यात येतील अशी सध्या माहिती आहे.
निश्चितच विशाल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.